पंढरपूर शहरापासून अवघ्या काही मिनिटाच्या अंतरावर खर्डी नजीक आमच्या साईनंदन रिसॉर्टच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सोयी सुविधांनी युक्त निसर्गरम्य वातावरणातील निवासी कॉटेजेसची सोय. या ठिकाणी अतिशय देखण्या व सुसज्ज फर्निचर युक्त कॉटेज उपलब्ध आहेत. सोबत भव्य लॉन तसेच स्विमिंग टँकची सोय, शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवणाची स्वतंत्र किचन व्यवस्था, पार्टी तसेच स्वागत समारंभ, वाढदिवस सेलिब्रेशन तसेच इतर अनेक छोट्या मोठ्या कार्यक्रमांसाठी भव्य लॉन उपलब्ध. यात्रा कालावधीत भाविकांना आरामशीर निवासाची सोय तसेच पंढरपूर पासून जवळच असल्यानं फॅमिलीसाठी विकेंड निवासाची सोय उपलब्ध. एक वेळ अवश्य भेट द्या. साई नंदन रिसॉर्ट, पंढरपूर सांगोला रोड, खर्डी नजीक, पंढरपूर. संपर्क 9797975071.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर Maharashtra चं आराध्य दैवत व लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या पंढरपूर येथे श्री विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी दररोज हजारो भाविक येतात. तसेच आषाढी, कार्तिकी, चैत्री, माघी या चार प्रमुख यात्रेला लाखो भाविक पंढरीत येतात. या यात्रा कालावधीत पंढरपूर शहरात प्रामुख्यानं चंद्रभागा, वाळवंट, नदीपात्र, भक्तिसागर परिसर, मंदिर परिसर, दर्शन रांग, प्रदक्षिणा मार्ग, शहरातील रस्ते या भागात वारकरी भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होते. या गर्दीचं व्यवस्थापन करण्यासाठी आता कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच AI तंत्रज्ञानाचा वापर होणार असून AI तंत्रज्ञान वापरण्याबाबतची चाचणी आज पंढरपूर बसस्थानक येथून घेण्यात आली आहे. वारीत गर्दीच्या व्यवस्थापनासाठी वापरण्यात येणाऱ्या AI तंत्रज्ञानाची चाचणी आज पंढरपूर येथील बसस्थानक येथून घेण्यात आली. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, प्रशिक्षित IPS अधिकारी अंजना कृष्णन, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले, विक्रांत गायकवाड, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी शक्तिसागर ढोले, ड्रोन आयडिया फोर्सचे NGM Ashish Mathur उपस्थित होते. आता प्रत्येक वर्षी होणाऱ्या सोहळ्यात गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी AI तंत्रज्ञानाचा वापर केला जाणार आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली या माध्यमातून सुरक्षित गर्दी व्यवस्थापन ही संकल्पना राबवली जाणार आहे. या तंत्रज्ञानाद्वारे गर्दीचे प्रमाण, गर्दीची घनता मोजता येणार आहे. चेहऱ्याची ओळखद्वारे हरवलेली अथवा मदतीची गरज असलेली लोकांची माहिती, ऑब्जेक्ट शोधणं, त्यांच्या हालचालींचे विश्लेषण देखील करता येईल. गर्दीची वाढलेली घनता लक्षात येताच तात्काळ सूचना मिळेल व त्या ठिकाणी सुरक्षेबाबत उपाययोजना राबवण्यात येतील, ही माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले यांनी दिली आहे. वारी कालावधीतील गर्दीच्या व्यवस्थापनाबाबत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या एक वर्षभरापासून प्रशासनातील अधिकारी AI तंत्रज्ञानाच्या वापराबाबत संशोधन करत होते. त्याबाबतची चाचणी आज घेण्यात आली आहे. AI तंत्रज्ञानाच्या माध्यमातून सुरक्षित गर्दी व्यवस्थापन ही संकल्पना राबवली जाणार असून AI तंत्रज्ञानाच्या मदतीनं गर्दी मोजणं, व्यवस्थापन करणं सोपं होणार असल्याची जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी शक्तिसागर ढोले यांनी माहिती दिली आहे.
रामकृष्ण हरी. मी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी सोलापूर शक्तिसागर ढोले. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, आषाढी वारी, कार्तिकी वारी आणि पंढरपूरच्या इतरही वाऱ्या ह्याच्यामध्ये गर्दी कितपत होते. एवढ्या मोठ्या गर्दीचा आवाका, याच्या नियोजन, याच्यावरती काय, याच्यामध्ये काही अपघात होऊ नये, काही अवघड अशी घटना घडू नये, आपत्तीजन्य अशी घटना घडू नये, तर त्यासाठी नियंत्रण मिळवण्यासाठी किंवा त्या गर्दीची घनता किती आहे त्याच्यावरती कंट्रोल कसं करायचं किंवा काही होऊ शकतंय का, तर ते होण्या अगोदर कसं थांबवता येईल, यासाठी आपल्याला ड्रोन आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स, ह्या CCTV footage आणि ड्रोनचं फुटेज आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे वापरून आपल्याला गर्दीची घनता किती आहे, गर्दीचं प्रमाण किती आहे, गर्दी कशी वाढत वाढत जाते आणि कुठं कुठं वाढत जाते हे आपल्याला कळणार आहे. त्याच्यानुसार मग आपल्याला आणि पोलीस प्रशासनाला आणि जिल्हा प्रशासनाला मदत होणार आहे की नियोजन करताना नियोजन किती लोकांसाठी करायचं आहे आणि आलेल्या लोकांच्यासाठी भाविकांमध्ये काही आपत्तीजन्य घटना घडू नये यासाठी ती घडण्यापूर्वीच कशी रोखता येईल याच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी ह्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स ह्या तंत्रज्ञानाचा उपयोग होणार आहे. त्यासाठी बऱ्याच दिवसांपासून माननीय जिल्हाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली संशोधन चालू होतं, चाचपणी चालू होती. तर त्या तंत्रज्ञानाची आज एक चाचणी घेतलेली आहे प्राथमिक स्तरावरती, ती पूर्णतः यशस्वी झालेली आहे. आणि आणखी काही करून कसं कसं डेव्हलप करता येईल, जसे जसे आणखी काय अडचणी आहेत त्याच्यामध्ये त्या सिस्टम आपल्याला कशी उपयोगी ठरेल, असं उपयोगात आणता येईल, असं डेव्हलप करून आपण ते आषाढीच्या किंवा कार्तिकीच्या लवकरात लवकर आपल्याला वापरता येईल अशा पद्धतीने ते डेव्हलप करून घ्यायचं आहे. रामकृष्ण हरी.